नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक 2024 जवळ येते आणि या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात झाली आहे ती म्हणजे लोकसभा निवडणूक. या लोकसभा निवडणुकीमध्ये सगळ्यात कमी जागा घेऊन सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट देणारे शरद पवार. शरद पवारांनी लोकसभा निवडणूक गाजवली ती म्हणजे कमीत कमी जागा घेत जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यामध्ये. शरद पवार हे नेहमीच राजकारणामध्ये वस्ताद ठरतात. मागील 60 वर्षामध्ये शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये एक हाती चाणक्य नीती राबवलेली आहे. शरद पवारांचे डाव फुके जात नाही असं राजकारणात म्हटलं जातं आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवार हे नाव वगळता येणार नाही. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवारांचा फॅक्टर हा वगळता येणार नाही. आता नेमकं सध्या शरद पवार काय करताय? विधानसभा निवडणूक 2024 मध्ये शरद पवार नेमकं महायुतीला कसं जेरीस आणणार आहे तेच समजून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. आता या वस्तादाने राखीव डाव टाकायला सुरुवात केलेली आहे, ज्यामुळे महायुतीच्या वातावरणामध्ये आता जरा हवा टाईट झालेली आहे. तर जाणून घेऊया नेमका हा वस्ताद काय करतोय. सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, एकूणच महाराष्ट्रातली विधानसभा निवडणूक ही महायुती वर्सेस महाविकास आघाडी अशी होणार आहे आणि या महाविकास आघाडीमध्ये आहेत उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस. तर महायुतीमध्ये शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप. आता भाजपला जेरीस आणण्यासाठी महाविकास आघाडीला काय गरजेचं आहे तर सामाजिक समीकरणं जुळवणे, राजकीय समीकरणं जुळवणे आणि हेच आता शरद पवारांनी हाती घेतलेलं आहे. एकीकडे Manoj jarange patil यांची मागणी योग्य आहे असं म्हणत मराठा समाजाला जवळ करणे, तर दुसऱ्या बाजूला ओबीसीतून आरक्षण देऊ नका म्हणत ओबीसींनाही नाराज न करणे. सामाजिक समीकरणांबद्दल शरद पवारांचा हात कोणी धरू शकत नाही, कारण कुठल्याही वैचारिक संघटनेचा प्लॅटफॉर्म जो आहे तो शरद पवारांना जवळून ओळखणारा आणि शरद पवारांशी संबंध ठेवणारा आहे. मग तो मराठा समाजाचे वैचारिक संघटन असेल किंवा ओबीसींचं सामाजिक संघटन असेल, या दोघांचेही शरद पवारांशी खास जवळचे संबंध आहे. दोन्हीही समाजामध्ये राजकारणाबद्दलचा नॅरेटिव्ह सेट करणारे हे जे प्लॅटफॉर्म आहे ते शरद पवारांनी जवळ करून ठेवलेले आहे, हे सर्वश्रुत आहे. त्यामुळेच सामाजिक समीकरणं जितके जवळून शरद पवार ओळखतात तेवढ्या जवळून महाराष्ट्रातल्या कुठल्याही राजकारणी व्यक्तीला ओळखता येत नाही, हे तेवढं सत्य आहे. त्यामुळे सामाजिक समीकरणांमध्ये शरद पवारांची ही आघाडी आहेच, परंतु आता राजकीय आघाडी सुद्धा शरद पवारांनी घ्यायला सुरुवात केली. ती नेमकी कशी? शरद पवारांनी आता एक एक डाव टाकायला सुरुवात केली आहे. सगळ्यात आधी त्यांनी मधल्या काळामध्ये वेगवेगळे राजकीय मतदारसंघ जे आहेत, विधानसभेचे मतदारसंघ जे आहेत ते त्यांनी हेरलेले आहेत.
त्याचा सर्वे सुद्धा त्यांचा कंप्लीट झालेला आहे. खरं तर वेगवेगळ्या एजन्सीज करणाऱ्या सर्वे आणि शरद पवारांच्या तळागाळातल्या लोकांशी संबंध असताना त्यांनी दिलेला सर्वे हा शरद पवारांसाठी सगळ्यात फायद्याचा ठरतो. शरद पवारांचा केडर बेस इतका स्ट्रॉंग आहे की कुठल्या मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे आणि कुठल्या मतदारसंघात काय घडणार आहे याची पूर्ण चाहूल शरद पवारांना सर्वात आधी लागते. आणि हे आजचं नाही आहे, तर हे मागील 30-40 वर्षांपासून चालत आलेलं आहे. मग शरद पवारांनी अत्यंत बारकाईने एक एक विधानसभा मतदारसंघ हेरला, त्याचा संपूर्ण अभ्यास केला, कुठे काँग्रेसची ताकद आहे, कुठे उद्धव ठाकरेंची ताकद आहे आणि कुठे शरद पवारांचा डाव पडणार आहे. आता हे सगळं झाल्यानंतर आता शरद पवारांनी एक एक मोठे मासे आता गळाला लावायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये समरजित घाटगे असतील किंवा उद्या प्रवेश घेणारे हर्षवर्धन पाटील असतील, येणाऱ्या काळामध्ये बार्शीचे दिलीप सोपल असतील किंवा बबन शिंदे असतील. एकूणच काय तर अजित पवारांसोबत गेलेले सगळे शिलेदार तर परत आणण्याचा प्रयत्न आहेच, त्यासोबत भाजपसोबत असणारे गब्बर मराठा नेते आणि गब्बर सहकारी नेते सुद्धा आता शरद पवार हळूहळू जवळ करतायत. एकूणच हे सगळे मोठे नेते हळूहळू पवारांच्या गळाला लागतायत आणि त्यातून प्रत्येक मतदारसंघ सेफ कसा होईल याची काळजी शरद पवार घेतायत. हे इतक्या शांतपणे चालू आहे की महायुतीला याचं उत्तर कसं द्यावं तेही समजत नाहीये. एका बाजूला सामाजिक समीकरणं स्वतःच्या सोबत ठेवत असताना राजकीय समीकरणं सुद्धा आता पक्की बांधायला या वस्तादाने सुरुवात केली आहे. त्यासोबतच महायुती कशी वाईट आहे, महायुती कसं गुन्हेगारांना पाठीशी घालतंय याचा नॅरेटिव्ह सेट करायलाही आता शरद पवार मागे बघत नाहीये. आणि त्याच निमित्ताने भाजप कसं गुन्हेगारांना मदत करतंय किंवा भाजपच्या विरुद्ध साधी पडलेली ठिणगी सुद्धा मोठ्या एका आगडोंबामध्ये कसं परावर्तित करायचंय हे शरद पवार अत्यंत शिताफीने करताय आणि त्यामुळेच या वस्तादाचे एक एक डाव महायुतीला जेरीस आणणार हे मात्र नक्की. जर मित्रांनो शरद पवार येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी म्हणून महायुतीला कशी टक्कर देता हे आपल्याला बघायचं असेल तर गोष्ट छोटी डोंगरा एवढीवरचे माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघत राहा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आणि या वस्तादाचे डाव जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि विश्लेषणात्मक जर वाटले असतील तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर जरूर करा. नवीन व्हिडिओ बघत राहू. धन्यवाद.